नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. शालेय शिक्षण संपलं मात्र शाळेविषयी असलेले प्रेम आणि आपुलकी कायम राहते. ती आपुलकी आणि प्रेम व्यक्त करीत लेंगरे येथील शेठ चतुरलाल गणपतचंद शहा विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी एक अविस्मरणीय संमेलनाचं आयोजन केलं होतं. तब्बल बावीस वर्षांनंतर विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शालेय अनुभूती घेण्यासाठी संमेलनाचं आयोजन केलं होतं. दोन हजार दोन तीन सालापर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा मेळावा व शिक्षकांचा सन्मान सोहळा शाळेच्या आवारात पार पडलाय. एकाच मंचावरती माजी शिक्षक व सर्व माजी विद्यार्थी आल्याने शाळेच्या परिसरात मात्र वेगळेच वातावरण तयार झालं होतं. यावेळी सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपली ओळख करून देताना शाळेतल्या गमतीजमती सांगत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तसेच समाजात वावरताना एकमेकांना आलेल्या अडचणींवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना व्यक्त केली. शाळेतील सवंगडी, शाळेचा वर्ग, लाकडी बाक यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आयुष्यभर घर करून असते. शाळा सोडल्यावर पुन्हा लाकडी बाकांवर बसण्याची इच्छा अनेकांच्या मनात वारंवार येतेच. म्हणूनच अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात यावे अशी अपेक्षा यावेळी अनेकांनी व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांशी उपस्थित शिक्षकांनी संवाद साधलाय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींना फेटा बांधून संस्कृती जपली होती. शिक्षकांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आलाय. जीवनाच्या विविध टप्प्यावर माणसे भेटतात, माणसे तुटतात, परंतु निसर्गाने निर्माण केलेलं नातं हे किती बळकट असतं, ते निस्वार्थी असतं, हेच या निमित्ताने दिवसभर जाणवत होतं. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.